गाईच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी ही माहिती जर आपणास आवडल्यास किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गाईच्या आरोग्याची काळजी घेणे हे दुग्ध व्यवसायात अत्यंत महत्त्वाचे आहे. गाई आजारी पडू नयेत म्हणून पुढील उपाययोजना करणे गरजेचे आहे. नंबर 1 आहे आहार व्यवस्थापन. पोषक आहार. गाईला पोषक आहार देणे हे अत्यावश्यक आहे. पोषक आहारामध्ये प्रथिने, खनिजे, जीवनसत्वे, कार्बोहायड्रेट्स इत्यादींचा समावेश असावा. गाईच्या आहारात गवत, चारा, धान्य आणि खनिजांचे मिश्रण असावे. ताजे आणि स्वच्छ चारा देणे आवश्यक आहे. पाणी. गाईला पाणी भरपूर आणि स्वच्छ पाणी मिळावे. पाणी हे ताजे आणि अशुद्ध नसावे. पाण्याची टाकी नियमित स्वच्छ करून घ्यावी. नंबर 2, रहिवास व्यवस्थापन. स्वच्छता. गाईच्या राहण्याच्या जागेची स्वच्छता महत्त्वाची आहे. गोठ्यात नियमितपणे साफसफाई करावी. गोठ्यातील शेण, मूत्र आणि इतर कचरा नियमितपणे काढून टाकावा. हवा. गोठ्यातील हवा ताजे किंवा शुद्ध असावी. गोठ्यातील हवा खेळती ठेवण्यासाठी खिडक्या किंवा फॅनचा वापर करावा. आराम. गाईला आरामदायक स्थान असावे. जमिनीवर मऊ पदार्थ ठेवावेत, ज्यामुळे गाईला आराम मिळेल आणि तिच्या शरीरावर कोणत्याही प्रकारची दुखापत होणार नाही. नंबर 3 आहे रोगप्रतिबंधक उपाय. लसीकरण. गाईला नियमितपणे लसीकरण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. विविध प्रकारचे रोग होऊ नयेत म्हणून लसीकरणाची वेळापत्रक पाळावी. कीड नियंत्रण. गोठ्यातील कीड, माशा आणि अन्य कीटकांचा नाश करावा. यासाठी कीटकनाशकांचा वापर करावा. आरोग्य तपासणी. गायीची नियमित आरोग्य तपासणी करावी. डॉक्टरांकडून वेळोवेळी तपासणी करून घ्यावी. गायीच्या खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये अचानक बदल झाल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधावा. नंबर 5 आहे नियमित व्यायाम. गायीला नियमित व्यायामाची आवश्यकता असते. गायीला गोठ्याबाहेर फिरायला नेणे आवश्यक आहे. यामुळे तिचे स्नायू मजबूत होतात आणि ती तंदुरुस्त राहते. मानसिक आरोग्य. तणावमुक्त वातावरण. गायीला तणावमुक्त वातावरणात ठेवणे गरजेचे आहे. गोठ्यातील गायींना मारणे, पिटणे टाळावे. गायीला अधिक तणाव येईल असे कोणतेही कृत्य करू नये. इतर जनावरांसोबत वेळ घालवणे. गायीला इतर जनावरांसोबत वेळ घालू द्यावे, त्यामुळे तिच्या मानसिक आरोग्यावर चांगला परिणाम होतो. नंबर 6, गोठ्यांची संरचना.
गोठ्यांची संरचना व्यवस्थित असावी. गोठ्यातील छत, भिंती आणि जमीन मजबूत असाव्यात. गोठ्यातील प्रकाश व्यवस्था चांगली असावी. गाईला पुरेसा उजेड मिळावा. गोठ्यातील पाण्याचा निचरा व्यवस्थित व्हावा, ज्यामुळे ओलसरपणा राहणार नाही. नंबर 7 आहे वैयक्तिक देखरेख. गायीच्या शारीरिक स्थितीची नियमित तपासणी करावी. तिच्या त्वचेवरील जखमा किंवा इतर शारीरिक समस्या त्वरित उपचार कराव्यात. गायीच्या खाण्याच्या, पिण्याच्या आणि हालचालींच्या सवयीमध्ये कोणताही बदल झाल्यास त्यावर लक्ष ठेवावे. इम्युनिटी वाढणारे उपाय. पूरक आहार. गायीला पूरक आहार देणे गरजेचे आहे. यामध्ये खनिजांचे मिश्रण, प्रथिने, जीवनसत्वे यांचा समावेश असावा. पूरक आहारामुळे गायींची प्रतिकारशक्ती वाढते आणि ती विविध रोगांपासून सुरक्षित राहते. नैसर्गिक उपाय. गायीच्या आहारात नैसर्गिक औषधे आणि वनस्पतींचा समावेश करावा. यामुळे गायीच्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. उदाहरणार्थ हळद, लसूण, आलं यांचा वापर करता येतो. गायीची काळजी घेण्यासाठी वरील सर्व उपाययोजना नियमितपणे करणे आवश्यक आहे. यामुळे गायी तंदुरुस्त राहते आणि दुग्ध उत्पादन नक्कीच वाढते.